दादाभाऊ बजाबा पोखरकर, गावाचं नाव खडकी. पण साहेब मला पहिला एक पवाडा बोलायचा आहे, दोन कडव्याचा पवाडा आहे, तुम्ही बोलणार आहे, मग पुढे तुम्ही काय प्रश्न विचारा, मी त्याचं उत्तर बरोबर दिल्याशिवाय राहणार नाही, बरोबर देईन.
बोला.
तालुका सुधारणार, लोक शिकविणार असा आमदार असावा, तालुका बुडवणार, पाणी पळवणार असा आमदार नसावा, जनतेशी भिडणार, गनिमाला भिडणार, ल- लाचार भित्रा असा शिलेदार नसावा, जनतेसाठी खटपट करणार असा आमदार असावा. भले माझा राम भले माझा राम भले माझा राम हो जिर मजा जिर दाजिर जिर दाजिर जिर. विचारा काही प्रश्न तुम्ही मला.
काय आता विधानसभेची निवडणूक सुरू आहे, काय वाटते आता कोण निवडून येईल यावेळेस?
शंभर टक्के वळसे पाटील साहेबच निवडून येणार.
तुमचा पस्तीस वर्षाचा तुम्ही साहेबांसोबत होते, बरोबर?
हो.
काय वाटतंय, काय अनुभव आहे तुमचा, जरा सविस्तर सांगा.
पस्तीस वर्ष मी साहेबांबरोबर, आजही साहेबांबरोबर आहे मी. साहेबांनी नेहमी जनतेच्या कल्याणाचा मार्ग स्वीकारलेला आहे. आजही त्यांचं काम चालू झालेलं आहे. काही लोक म्हणत असतील की भाऊ साहेबांनी साहेबांना सोडून गेले, साहेबांना हे करून गेले, पण साहेबांना कालही साहेबांविषयी आदर होता, आजही साहेबांविषयी आदर आहे, उद्याही राहील. फक्त साहेबांपुढे दोन प्रश्न होते, एक निष्ठा आणि एक सात लक्ष लक्ष लोकांचा पाणी प्रश्न. आता तुम्हाला पाणी प्रश्नाबद्दल सगळं माहिती आहे की काल एक बाईट झाली, पन्नास परवा दिवशी काल निलेश लंके साहेबांची बा बाईट झाली, परवा दिवशी रोहित पवारांची बाईट झाली. ते म्हणतात की महायुती महाआघाडीचं सरकार होतं त्यावेळेला ह्या बोगद्यातून पाणी न्यायचं ठरलं होतं, पण ते अकरा मीटरच्या वरून न्यायचं ठरलं होतं साहेब. आणि आता त्याच्यानंतर त्यांनी असा प्रस्ताव त्याच वेळेला मांडला की हा बोगदा एक मीटरच्या उंचीहून झाला पाहिजे महायुतीच्या काळात. मग तुम्ही सांगा, जर एक मीटर उंचीहून तिकडं पाणी गेलं माणिकडोहामध्ये तर आपल्याला हे संपूर्ण पाणी जे आहे साडेतेरा टी एम सी ते संपूर्ण वाहून तिकडे जाणार आणि आपल्या तालुक्याला तर पाणीच राहणार नाही. मग बहात्तर पूर्वीची परिस्थिती निर्माण होईल. म्हणून साहेबांना दोन प्रश्न होते, एक पवार साहेबांची निष्ठा.
परंतु महाविकास आघाडीची घोडेगावला सभा झाली, त्या ठिकाणी जयंत पाटील हे आले होते, तर ते म्हणतायत की बोगदा मंजूरच झाला नव्हता कधी.
झाला होता, मी सांगतो ना, मला आता ती तारीख माहिती नाही, पण दोन हजार बावीस ला हा बोगद्याचा प्रश्न मंजूर झाला होता. तारीखही नंतर परत पुढच्या भेटीत मी तुम्हाला सांगेल की बाबा काय तारीख होती, को मिटिंगला कोण कोण होतं, तेही तुम्हाला त्याचे तुम्ही जर विचारलं मी पेपरही त्याचे दाखवी.
साहेबांनी संमती दिली असं ते जे म्हणतात ना, साहेबांनी त्याच्यासाठीच संमती दिली होती की बाबांनो हे पाणी अकरा मीटरहून वर गेलं पाहिजे, पण त्यांना ते नकोय, त्यांना एक मीटरहून पाहिजे असं त्यावेळेला त्यांनी तिथं ठराव घेऊन पास केला होता. आणि ते जरी नाही म्हणत असले तर मग आता निलेश लंके साहेबांनी काल बाईट दिली का बा पारनेर तालुक्याला आणि ते जे रोहित पवारांचा मतदारसंघ आहे त्या दोन्ही मतदारसंघाला जर पाणी न्यायचं असेल तर हा बोगदा महायुतीचं सरकार जर परत आलं तर हा होणार नाही असं ते दोघं म्हणतात. आणि महाविकास आघाडीचं जर सरकार आपण तर आपण बोगदा करू, म्हणजे हे ठराव पास झालेला आहे याच्यावरून सिद्धच होत आहे ना, त्या नव्याने काही सिद्ध करण्याची गरज नाही तशी. पण पाहिजे असेल तर मी तेही तुम्हाला सांगेल, तारीख वारवाई सगळं सांगेल मी तुम्हाला. आणि ह्या वेळेला तुम्हाला सांगतो की एक वर्ष जर झालं ते समोरचे जे उमेदवार आहेत ते आजही पाण्यावर काही बोलत नाही, नाही तर त्यावेळेला पाण्याच्या जेवढ्या मिटिंगा व्हायच्या त्या सगळ्या मिटिंगांना तेच असायचे. कारण साहेबांनी सांगितलं होतं सगळ्या अधिकाऱ्यांना की बाबा मी जिथं हजर नसेल तिथं हा हे हजर राहतील आणि हेच मंत्री समजून तुम्हाला सगळे हे देतील. ते यांनी त्याच्यावर काही लक्ष दिलंच नाही, यांचं लक्ष दुसऱ्याच भानगडीकडं. म्हणजे पाणी प्रश्न हा फार एकदम जटिल झाल्यावर ज्या वेळेला साहेब अगोदरच सांगत होते की पाणी हे जाणार आहे आणि भविष्य काळात जी भांडणं होतील ती फक्त पाण्यावर होती, पण जनतेने आपण ते काय एवढं सिरियस घेतलं नाही. साहेब सारखे सांगत होते पाच वर्षापासून की बाबांनो आपल्याला पाणी प्रश्न हो, एक दिवस आपल्याला छातीवर गोळ्या घ्यायला लागतील किंवा मारामाऱ्या करायला लागतील किंवा आंदोलनं करावं लागतील, पण आंदोलनाने हा मार्ग सुटणार नाही हे साहेबांना माहिती होतं. सत्यात गेल्यानंतरच हे मार्ग सुटतील म्हणून साहेबांनी महायुतीच्या सरकारमध्ये गेले आणि आत्ता आत्ता तो ठराव झालेला आहे की हा बोगदा ना खालून होणार ना वरून होणार. आणि सामनेवाला जो उमेदवार आहे तो त्याच्याबद्दल काही बोलतच नाही, साहेब धसधशीत बोलतात. आणि माझा मी पस्तीस वर्ष गेली साहेबांबरोबर आहे, साहेब कधी खोटं बोलत नाही, बोलले नाही. सामनेवाले काही म्हणत ते काही बोलायला कोणी काही बोलू शकतं, परंतु असं नाही मी तुम्हाला म्हणाल की बाबा मी कालच ताजमहालचा सौदा करून आलो, पण त्याचे पेपर पाहिजेत ना माझ्याकडे साहेब. तसं पेपराशिवाय काही साहेब बोलत नाही, जे घडले तेच साहेब बोलतात. आणि जर हे आपलं पाणी गेलं तर तुम्हाला सांगतो त्यांना उमेदवारी त्याच्यासाठी दिलेली आहे त्यांनी की हे पाणी जर हे आमदार झाले भविष्यात तर या संमती देतील आणि आपण पाणी तिकडे नेऊ, नाही तर रोहित पवार त्यांचा काही प्रश्नच नव्हता. तो बोलायला कोणी काही बोल गेली पस्तीस वर्षे माझा प्रदीर्घ अनुभव आहे. ह्याही वेळेला साहेब आठव्यांदा निवडून येणार आणि अष्टाविजय साजरा करणार. बाकीचे उगाच ऊर बडवून कोणी घेत असेल, कोणी काही बोलत असेल तर ते सगळं थोतांड आहे, ते सगळं खोटं बोलतात. मी अगदी प्रामाणिकपणाने तुम्हाला सांगतो का साहेब प्रचंड बहुमताने निवडून येणार आहेत आणि त्याबद्दल कोणाच्या जनतेच्या किंवा आमच्याही मनात तीळ मात्र शंका नाही.